Hello guys, welcome back to my channel. तर आज मी माझ्या घरी खूप मनवून आणि खूप माझ्या अथंग प्रयत्नानंतर मी माझ्या आईचा आज मेकअप करणार आहे. तर खूप वेळ झाला मी तिला म्हणवत होते की आई तुझा मेकअप करू आपण, ती नाही नाही म्हणत होती, पण काहीही करून मी तिला काय केलं का मम्मी, हा मनवलं मी तिला आणि आता आम्ही मेकअप करणार आहोत.
बनविल्या.
तर ब्लॉगला शेवटपर्यंत राहा आणि आम्ही काय मज्जा करतोय आणि तिचा मेकअप कसं करणार आहे ते विस बघायला विसरू नका. चलो आपली रिंग लाईट आता आपण इथं घेऊयात, कारण व्हिडिओ खूप गरजेचा आहे, बरोबर नाही? आणि आमची मम्मी भाजी नीट करतीये आणि हे माझी मेकअपची बॅग, व्हॅनिटी सॉरी. आणि आता आपण मेकअप करणार आहोत. चला मेकअप चालू करूयात. आपण आईला प्रायमर लावलेलं आहो, म्हणजे आईची स्किन सॉफ्ट सॉफ्ट झाले. वाटेल नाही सॉफ्ट तुला स्किन तुझी?
हम्म, वाटायचं.
एक्साइटेड आहेस का तू की मी कशी दिसेल बघण्यासाठी?
हां.
क्या से क्या हो गई देखते देखते, सेम हिच्या तोंडामध्ये हेच येणार आहे, कारण मला माहिती आहे, मला स्वतःला कॉन्फिडन्स आहे. चला पुढची स्टेप करू आपण लगेच. आता आम्ही आईला काय लावणार आहे?
आई काय लावणार आहे? गेस कर बरं.
पावडर.
पावडर नाही ग आई, पावडर नाही. अजून एकदा गेस कर.
लाली.
लाली. वाव, लाली लाली लावायच्या.
लागायला कशाला म्हणते मी काय खायचं चिचुका आणि पिचुका, कशाला पाहिजे तुला चिचुका? चल उघड डोळेवर बघ.
मम्मी एक मिनिट आवाज बंद कर ना थोडासा.
नाहीये ते चुकवते आपल्याला.
My God, serial is very important.
ती तिची कर्म आहेत ना सगळी.
Is very important. Serial is very important. आपण आता माझ्या आईच्या गालावरती खूप जास्त म्हणजे चेहऱ्यावरती खूप जास्त तीळ आहे आणि वांग पण आहे, तर त्यामुळे मी तिची वांग वगैरे ती थोडीशी हाईड करून घेतली आहे, करेक्टर करून, स्किन करेक्शन करून. सो आता होई थोडीफार हाईड झाली आहे. आता बाकीची आपण फाउंडेशन हाईड करू हाईड करूया. तर व्हिडिओला न स्किप करता बघा.
पावडर लावतोय आपण आता हिला. आई म्हणली की तिला असं वाटलं मेकअप म्हणजे नुसती लाली लावून सोडून देईल, पण लाली म्हणजे लिपस्टिक, तर लिपस्टिक लावून सोडून देईल तसं काहीच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम माझ्या आईनं आतापर्यंत कधी चेहऱ्याला क्रीम लावून आणि पावडर लावून सुद्धा माहिती नाही, तिचा मी आज मेकअप करते. तर त्याच्यामुळे तिला नको म्हणत होती, कारण तिचं म्हणणं की चेहऱ्याला काहीतरी होईल, इन्फेक्शन होईल, पण तसं काहीच होणार नाही असं आईला माहिती नव्हतं. पण आईनं माझ्यावर विश्वास ठेवला, म्हणजे एका आजीचा नातीवरती किती विश्वास, किती विश्वास म्हणा. तिनं कधी म्हणजे कधीच नाही क्रीम वगैरे नाही, कधीच कधीच काहीच नाही लावली चेहऱ्याला. आज तिचा मी मेकअप करते, तर सो तिनं तर एक्सायटेड आहे आणि तुम्ही पण शेवटपर्यंत एक्साइटमेंटमध्ये राहा, एक्साइटमेंटमध्ये राहा. आणि झाला आपला थोडासा मेकअप. आता आपण हे मेकअपला फिक्स करतोय.
लावणार माहिती आहे का?
हायलायटर तुझ्यासाठी खास फोडायला मी नवीन बघ.
So this is highlighter. याच्यानं काय होतं माहिती आहे का आई? याच्यानं काय होतं सांगू का?
हं, हं.
चमकते चमकते चेहरा.
तोंड वाचलेलं होतं वाटतं, बंद कर.
कसं केलं तू? असं करून ठेवतेस. लिपस्टिक लाव अगोदर, लिपस्टिक. तर आईला मी जास्त लिपस्टिक नाही लावणार, तर थोडीशी लावणार आहे अगोदर मी लिपस्टिक तुला. आई, कुठल्या कलरची लावायची तुला? तुझी इच्छा काय आहे की तुला कुठल्या कलरची लिपस्टिक आवडते? सांग पटमान.
फिकट.
फिकट लावू का?
हं.
फिकट लिपस्टिक लावते तुला मी. असं कर. आपल्या आईचा फायनली मेकअप झालेला आहे आणि मेकअप कसा झालाय, जबरदस्त झालाय. आणि फायनली माझ्या आईनं आज पहिल्यांदा मेकअप केलाय आणि एवढा सुंदर दिसायला लागलाय.
आईचा व्हिडिओ करतात करतात.
<laughs> तेल आहे हो तिच्या केसाला म्हणून. आणि मला तरी छान वाटेल, आमच्या मम्मीला तर खूप जास्त छान वाटलं है ना मम्मी? कसं झालं आईचा मेकअप तुम्ही बघताय आणि खूप छान झाले.
यस, सुंदर.
आणि आई, तू खुश आहेस का?
खुश आहे.
कसं वाटला मेकअप तुला?
छान वाटलं.
कसं वाटायला तुला? पहिल्यांदा मेकअप केलीस, पहिल्यांदा चेहऱ्याला काहीतरी लावलीस तुझ्या, तर काय फिलिंग आहे तुझी?
चांगली फिलिंग आहे.
<laughs> तू माझ्या प्राऊड करतेस का? <laughs> प्राऊड करतेस का?
हो, फडाफड करते.
असं गालाला हात लाव की माझ्या मग आता.
गा हा, चांगलं करते म्हणजे शाबासी तुला.
हा, प्राऊड करते माझ्यावर. <laughs> शबाशी, thank you.
हा.
So guys, finally आपला ब्लॉग इथंच थांबवतोय आपण. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Cut.